आत्ता जे पुस्तक आपण प्रकाशित केलं, काव्यसंग्रह झरा, त्या झरा काव्यसंग्रहामधली एक कविता आहे. कवितेचं नाव आहे सुखदुःखाची माऊली. एक चिमणी चिमणी किती होती गुणवान, एक चिमणी चिमणी किती होती गुणवान, पिल ठेवून घरट्यात गेली जग हे सोडून. एक कहाणी घडली, एक कहाणी घडली बाळापणाच्या दुःखाची, गेलं झिजून शरीर बाकी हिच्या आकांक्षाची. किती केलेस सहन आलेले सारे दुःख, किती केलेस सहन आलेले सारे दुःख, घाला घातीला काळाने नाही पाहिलेस सुख. दुःख सारे झेलून सुख the less बाळाला, दुःख सारे झेलून सुख the less बाळाला, तुझ्या ममतेची किव नाही आली ग काळाला. काट्या बोराट्याचे शब्द, काट्या बोराट्याचे शब्द तू झेललेस अंगावरी, काट्या बोराट्याचे शब्द तू झेललेस अंगावरी, फूल समजून ठेविले पाये काट्यावरी. संसाराचे गोड सुख तू ठेवलेस मागे, संसाराचे गोड सुख तू ठेवलेस मागे, झोपलेले तुझे नशीब पुन्हा नाही झाले जागे. हातामध्ये घेऊन हात वचने तू घेतलीस, हातामध्ये घेऊन हात वचने तू घेतलीस, माझ्या बाळाचा सांभाळ नीट करा म्हणालीस. तीन चिमण्या बाळाची तू होतीस सावली, तीन चिमण्या बाळाची तू होतीस सावली, आता सोडून गेली सुखा दुःखाची माऊली. पिलं ठेवून घरट्यात उडून ती गेली, जशी उडून ती गेली परत कवा नाही आली, परत कवा नाही आली.